नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे 21 ऑक्टोबर मंगळवारचा दिवस, लक्ष्मीपूजनाचा दिवस, दिवाळीचा सगळ्यात मोठा, सगळ्यात पवित्र असा दिवस आजचा दिवस मानला जातो. आज लक्ष्मीपूजन तुम्हाला याच शुभ मुहूर्तावर करायचं आहे. एकूण 2 तास 30 मिनिटांचा हा शुभ मुहूर्त आज आपल्याला मिळणार आहे. तुम्हाला फक्त अशुभ वेळ टाळायची आहे. मित्रांनो, आज संध्याकाळी प्रत्येकाच्या घरोघरी लक्ष्मीपूजन होणार आहे. भरपूर लोकांच्या मनात संभ्रम होता की आम्ही लक्ष्मीपूजन 20 ऑक्टोबरला करायचं की 21 ऑक्टोबरला करायचं. परंतु मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार आणि हिंदू शास्त्रानुसार लक्ष्मीपूजन हे 21 तारखेला, 21 ऑक्टोबर मंगळवारच्या दिवशी करणंच शुभ आणि योग्य असणार होतं. म्हणून आजच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचं आहे. परंतु आता प्रश्न येतो की लक्ष्मीपूजन कोणत्या वेळेस, कोणत्या शुभ मुहूर्तावर करावं. तर आजचा हा व्हिडिओ खास शुभ वेळ घेऊन आलेलो आहोत आम्ही तुमच्यासाठी, शुभ मुहूर्त घेऊन आलेलो आहोत आम्ही तुमच्यासाठी. या शुभ मुहूर्तावरच तुम्हाला तुमच्या घरात लक्ष्मीपूजन करायचं आहे. मित्रांनो, अमावस्या संपली तरी काही हरकत नाही तुम्ही, कारण भरपूर लोकांच्या मनात प्रश्न आलेले आहेत की अमावस्या तर संध्याकाळी संपणार आहे. जसं की अमावस्या संपण्याची वेळ आहे 5:54 संध्याकाळी, तर तुम्हाला लक्ष्मीपूजन केव्हा करायचं आहे? भरपूर लोक बोलतात की आम्ही 5:54 आधीच लक्ष्मीपूजन करू का? तर नाही, तुम्हाला अमावस्या सुरू असताना लक्ष्मीपूजन करायचे नाहीये, कारण हे शास्त्र सांगत नाहीये, कारण शुभ मुहूर्त नाहीये, तेव्हा प्रदोष काळ असणार आहे. म्हणून तुम्हाला शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन करायचं आहे आणि शुभ मुहूर्त आहे संध्याकाळी 6:10 सुरू होणार आहे. संध्याकाळी 6:10 शुभ मुहूर्त सुरू होणार आहे, 6:10. तर रात्रीचे 8:40 तुम्हाला शुभ मुहूर्ताची वेळ मिळणार आहे. म्हणजे 6:10 ते 8:40, 6:10 ते 8:40, एकूण 2 तास 30 मिनिटांचा हा कालावधी असणार आहे. आणि या कालावधीतच तुम्हाला तुमच्या घरातले लक्ष्मीपूजन, गाडी, दुकान, घर, जमीन ज्याचेही पूजन करायचे आहे या शुभ मुहूर्तावर करायचे आहे. नवीन वस्तूचे पूजन याच शुभ मुहूर्तावर करायचे आहे, याच्या आधी किंवा याच्या नंतर पूजन करायचे नाही. पुन्हा एकदा सांगतो, संध्याकाळी 6:10 ते रात्री 8:40 शुभ वेळ, शुभ मुहूर्त असणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.